काय झालं, मी एका ग्रामपंचायतीच्या कार्यक्रमाला गेलो आणि काय व्हायचं, माझा चुकून हात इथं लागला की असा झटका बसायचा, मी असं हलायचो. खालून एक म्हातारा म्हणे, आजपर्यंत जे पाहुणे आणले ना लय शांत होते म्हणे, हा पाहुणा लय चपळ आहे म्हणे, हा सुरुवातीलाच डान्स करायला लागला म्हणे. तो मंडपवाला म्हणे तिथं वायर उघड आहे म्हणे, नशीब मी त्या वायराला पुन्हा हात लावला नाही. मी सांगत होतो, माझा मित्र त्याच्या बायकोचा हात धरून मार्केटमध्ये फिरत होता आणि मी आणि माझी बायको एका दुकानाच्या समोर उभा होतो. आमच्या लग्नाला झाले 5 वर्ष. माझी बायको माझ्यावर रागावली, म्हणजे बघा तुमचा मित्र, त्याचं बायकोवर किती प्रेम आहे, तो हातात हात धरून चालला म्हणे. मला खूप राग आला मित्राचा, म्हणला लोकांच्या घरात भांडणं लावायला लागला. 8 दिवसांनी मी त्याच्या घरी गेलो, म्हटलं खरे तुझ्या बायकोवर एवढं प्रेम आहे का? ते म्हणे घराच्या बाहेर आहे मग तुला सांगतो. आम्ही दोघंही घराच्या बाहेर गेलो. ते म्हणे माझं माझ्या बायकोवर 1% सुद्धा प्रेम नाही, जीव तर अजिबात नाही. म्हटलं मग मार्केटमधून फिरत असताना तुझ्या बायकोचा एवढा घट्ट हात तू का धरला? ते म्हणे कसं आहे म्हणे सर, तिचा हात सोडला का ती कोणत्या दुकानात घुसती म्हणे, आणि एकदा घुसली का माझं ATMच रिकामं होतं म्हणे. म्हणलं मग असं करणं आमच्या घरात भांडणं व्हायला लागलं. तुम्हाला सांगतो, असंच एका ग्रामपंचायतीने माझा कार्यक्रम ठेवला. कार्यक्रमात गेलो, असा मंडप होता, अर्ध्या तासात सगळे लोक उठून गेले वा, एकच माणूस बसलेला होता. अर्धा तास झाला, 1 तास झाला, 2 तास झाले, तो माणूसच उठत नव्हता. अरे म्हटलं याला माझी कविता आवडली. मी कार्यक्रम संपवला, बाबाकडे गेलो, म्हटलं बाबा तुमचे पाय दाखवा. म्हणे काय करायचं आहे? म्हटलं पाय फक्त दर्शन घेण्यासाठीच दाखवले जातात. मग मी बाबाचं दर्शन घेतलं, म्हटलं बाबा माझी कविता तुम्हाला आवडली, महाराष्ट्रामध्ये माझे जेवढे चाहते आहेत सगळ्यात मोठे तुम्ही आहेत. ते म्हणे बाबा मी काही तुझा फॅन नाही म्हणे, आणि तुझी कविता काही मला आवडली नाही. म्हटलं मग तुम्ही रसिक नाही का? म्हणे अजिबात नाही. म्हटलं मग तुम्ही 3 तास का बसले? ते म्हणे कसं आहे, मी मंडपवाला आणि वायरावाला आहे म्हणे. मी वर ईश्वराला विनंती करत होतो याचं कधी संपत आणि मी कधी घरी जातो. माझ्या बायकोने मला 50 मिस कॉल हाणले म्हणे, तुझ्या विनोदी कार्यक्रमामुळं माझ्या घरात गंभीर वातावरण तयार झालं म्हणे. मला एका अशा विद्यार्थ्याने विचारलं, म्हणे सर प्रेम आणि लग्न यातला फरक सांगा. म्हणलं बुवा सांगतो, आता विचारलं तर सांगितलं पाहिजे. म्हणलं प्रेम हे कसं आहे, बस सारखं आहे, कुठेही बसता येतं, कुठेही उतरता येतं. आणि लग्न हे विमान प्रवासासारखं आहे, जर उतरायचं म्हणलं तर मुंडक्यावरच पडतं. गडी खुश झाला. काल माझ्या घरी माझा मुलगा आला, म्हणजे माझाच मुलगा आहे तो. आल्यानंतर तो म्हणे लेखक आहे का तुम्ही? मला म्हणला माझे महाराष्ट्रात 1000 कार्यक्रम झाले आणि माझाच पोरगा मला काल म्हणला तुम्ही लेखक आहे का? माझा BP 190 झाला.
ते म्हणे माझ्या शाळेत स्पर्धा आहे, 5,000चं पहिलं बक्षीस आहे आणि तुमचं आव्हान आहे म्हणे. मुख्याध्यापक म्हणाले तुझे वडील लेखक आहेत, तुझा पहिला नंबर आला पाहिजे. अरे म्हटलं तो मोठं आव्हान आहे. अशी म्हण सांगा म्हणे. मी रात्रभर विचार करत होतो. मी त्याला एक म्हण लिहून दिली. माझ्या मुलाला सांगितलं की ही म्हण 4 दिवस कंटिन्यू पाठ करायची. ती म्हण होती माय मरून मावशी जगो. बरं त्यानं 2 दिवस पुढच्या घरात पाठ केली तेव्हा ठीक होतो, पण काल तो किचनमध्ये गेला आणि माझ्या बायकोकडे पाहत चारदा म्हणला, म्हणे आई माय मरून मावशी जगो. तुम्हाला सांगतो माझ्या बायकोने खिचडी सहित कुकर मला फेकून आणलं. जर मी ते हुकवलं नसतं तर माझ्या मेंदूलाच लागलं असतं. म्हणजे असे सगळ्या केशी असतात. आता तुम्हाला सांगतो, मी फक्त एकच दिवस शिक्षकाची नोकरी केली, नंतर प्राध्यापक झालो. पहिल्या दिवशी पहिलीच्या विद्यार्थ्याने मला प्रश्न विचारला, म्हणे सर एक तुम्हाला प्रश्न विचारू? म्हटलं विचार. काय शिकवता म्हणे तुम्ही? पहिलीचा विद्यार्थी मला म्हणला माझ्या उभ्या आयुष्यात तुमच्यासारखा शिक्षक नाही पाहिला म्हणे. काय शिकवता म्हणे सर तुम्ही? माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो तुम्ही माझ्या आईपेक्षा ग्रेट आहात. अरे म्हणतो लोक रिटायर होऊन जातात, समाज त्याला ग्रेट म्हणत नाही. तुला माझा पहिल्या 5 मिनिटात एवढा अंदाज कसं काय आला? ते म्हणे सर माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो तुम्ही माझ्या आईपेक्षा ग्रेट आहात. म्हटलं कसं काय, वर्गाला कळू दे. कसं आहे म्हणे, आई अंगाई गीत गाऊन एकाच मुलाला झोपवते म्हणे, तुम्ही शिकवत असताना अख्खा वर्ग झोपी गेला होता म्हणे. मग मी म्हणलं अरे हा माझा अपमान आहे का सन्मान आहे? ते म्हणे युतीचं राज्य आहे, दोन्ही समजून घ्या. मित्रो असं म्हणतात, जेव्हा मुलगा लहान असतो आई त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते तेव्हा त्याच्या डोक्यावर केस येतात. मुलगा लहान असतो, आई मायेने हात फिरवते तेव्हा त्याच्या डोक्यावर केस येतात. पुढे चालून मुलगा माझ्या एवढा होतो, नाविलाजाने त्याचं लग्न होतं, मग बायको प्रेमाने हात फिरवते, मग हे आमच्यासारखं होतं. म्हणून लग्न करणं जरी आनंदाचं वाटत असलं तरी धोका आहे. आता बघा, ऐका, माझा एक मित्र आहे. काय झालं, तो मला 4 वर्षापूर्वी भेटला. मी म्हटलं काय चाललं तुझं? म्हणे माझं वधूवर सूचक केंद्र आहे म्हणे. अरे म्हटलं चांगली गोष्ट आहे. 1000 लग्न जमवले त्याने 4 वर्षात, रेकॉर्ड आहे त्याचा. परत तो मला परवा भेटला. म्हटलं काय तुझं वधूवर सूचक केंद्र कसं काय चालू आहे? ते म्हणे आता मी ऑफिसचा बोर्ड बदलला म्हणे. म्हणलं आता काय टाळला? ते म्हणे आता कसं आहे, घटस्फोट झालेल्या लोकांचं जमवून देतो म्हणे. आणि त्याला म्हणलं मग ते 1000 लोकांचं काय? ते म्हणे जेवढे लग्न मी जमवले त्यातलं एक बी नाही टिकलं म्हणे. म्हणलं नशीब मी तुझ्याकडून जमवलं नाही. म्हणजे असे लोक आपल्या आजूबाजूला असतात, मग आपल्याला हसवावं लागतं. मी एका घरात गेलो, म्हणजे कुणाच्या घरात मी जात नाही, मी अगोदर बेल वाजवली. अहो, महिलांना त्या मालिकाचं किती वेड असतं. माझ्या मित्राची बायको एक तास मालिका पाहत, मी घरात जाऊन बसल्यावर माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. मी म्हणलं, ताई, मला चहा तुम्ही आज करणार आहे का उद्या करणार आहे? म्हणे, सर, एक मालिका संपू द्या, मी चहा देते. एक मालिका संपली, म्हणलं आता चहा येईल. अहो, दुसरी सुरू झाली. म्हटलं, ताई, ते चहाचं प्रकरणाचं काय झालं? नाही म्हणे, ही मालिका संपू द्या. मला मालिका आवडत नाही. 5 रुपयाच्या चहासाठी मला 3 मालिका पाहाव्या लागल्या. अरे म्हणलं, या मालिकांना तर आपल्याला चहासुद्धा भेटले नाही. पण मी त्यावर लिहिलं की मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले, ते रडू लागले. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले आणि तिचे सख्खे सासू सासरे भाकरीसाठी केव्हाची वाट पाहू लागले. हे समाजातलं वास्तव आहे आणि समाजातलं वास्तव हे कवीनं टिपलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला एक आयडिया सांगतो. माझा बूट हा 10-15 हजाराचा असतो, पण आजपर्यंत चोरीला गेलो नाही. पाहू नका, मी बाजूला होऊन जाईल. त्या बुटाची किंमत मी खालून लिहायला सांगितली ती कंपनीला. हे बघा, माझा बूट कधी चोरीला नाही गेला, जाऊ शकत नाही. नाही तर मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देतो. काय होतं, कुठल्याही लग्नाला, कुठल्याही कार्यक्रमाला मी गेलो ना, मी काय करतो, माझा एक बूट त्या बाजूला आणि एक बूट या बाजूला काढतो. पण एका चोराला वाटलं असं करतो का, थांब. एकदा काय झालं, एका लग्नाला गेलो, माझा एक बूट सापडला आणि दुसरा सापडतच नव्हता. मी एक बूट घेऊन मांडवाला चकरा आणत होतो. एक शिक्षक आले, म्हणे, सर, तुम्ही सेलिब्रिटी माणसं आहे, हे बूट घेऊन कुठे फिरायला लागले? अरे म्हटलं, माझा एक बूट सापडला आणि दुसरा सापडत नाही. एका दारू पिलेल्या माणसाने माझा दुसरा घातला होता. एक त्याने त्याचा घातला होता आणि एक माझा घातला होता. मी गेलो, म्हणलं, साहेब, ते एक बूट तुम्ही तुमचा घातला आणि एक माझा घातला, माझा बूट मला द्या. ते म्हणे, मी तुला तुझा बूट देतो, तू मला माझा हरवलेला आणून दे. अरे म्हणलं, आज काय मी बुटं शोधायला आलो का या गावात? म्हणजे असे सगळे किस्से आपल्या आजूबाजूला असतात आणि मग त्यातून माणसांना हसवावं लागतं. मित्रो, माझे वडील शाळेत यायचे, मुख्याध्यापक म्हणायचे सही करा, पण माझा बाप अशिक्षित होता. बाप अंगठा लावायचा. पण आज जेव्हा प्राध्यापक महाविद्यालयात जातात, अंगठा लावतात, थंब. मोठमोठे अधिकारी मंत्रालयात जातात, अंगठा लावतात. अंगठा लावल्याशिवाय आज कुणाचा पगार होत नाही. तेव्हा मी खळखळून हसतो, सरकारने माझ्या अशिक्षित बापाचा बदला घेतला. म्हणजे आज शिकलं तरी माणसावर अंगठा लावायची वेळ आली. त्यावर मी असं लिहिलं की बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. बायकांनो, ऑफिसात आता थंब आले, नवरे वेळेवर ऑफिसात जातील. तुम्ही घरावरही एखादं थंब बसवा, तेव्हा घरी वेळेवर येतील. कारण अनेक लोकांना आपलं घरच सापडत नाही. तुम्हाला सांगतो, अहो, माझ्या लग्नामध्ये एक तरुण नागिन डान्स करायचा. मुलांना माहिती लग्नाचं कसं आहे, ते नागिन डान्स करायचं. अहो, नागिन डान्स करता करता ते घोड्याच्या पायातून घुसलं.
त्या घोड्याने नाकावर लात मारली तेव्हा मंडपमध्ये जाऊन बसलो. अहो एक दारू पिलेलं, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, एका दारू पिलेल्या माणसाने त्या घोड्याच्या शेपटीला लोंबकळलं, नवरदेव घोडा तो घाला पाडलं. तो घोडा त्या नवरदेवाला घेऊन हायवेनं 50 किलोमीटर गेला. म्हणजे हे अवघड असतं लग्नामध्ये. तो तरुण काय करायचा, माझ्या लग्नात नागिन डान्स करत होता. मग मला असं वाटलं याच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम असेल. 10 ठिकाणी मी गेलो, तो नागिन डान्सच करायचा. मग मी म्हणलं याच्या आजोबाला भेटलो पाहिजे. मग मी म्हणलं का हो आजोबा, तुमचा नातू कुणाच्याही लग्नामध्ये नागिन डान्सच का करतो? ते म्हणे सर आमच्या खानदानीचा काही प्रॉब्लेम नाही. कसं आहे म्हणे, त्याचा जन्मच नागपंचमीचा आहे. म्हणलं याचा जन्म जर पोळ्याला झाला असता त्यानं घोड्यावरचा नवरदेव पाडला असता. एकदा असं काय झालं, मला कुणाच्याही पंक्तीमध्ये जेवायची सवय, मला लाज वाटत नाही. काय लाजायचं? एकदा मी असंच एका शहरात गेलो, का लाजत नाही ते सांगतो. शहरात गेलो, आता कसं आहे, <clears throat> आपण जर एखाद्याच्या घरी गेलो ते विचारतात आपल्याला पहिल्यांदा, मग आपण नाही म्हणतो, कारण आपल्या इज्जतीचा प्रश्न असतो. मग मी काय म्हणलं, आपण पहिल्या वेळा नाही म्हणू आणि दुसऱ्या वेळेस हो म्हणू. त्या पाहुण्याने मला विचारलं, त्या मॅडमने, म्हणे सर तुम्ही जेवणार का? नाही म्हटलं, मी काही अपेक्षा नाही. त्यांनी लगेच कार्यक्रम रद्द केला. मी रात्रभर उपाशी होतो. मग तेव्हापासून आता पहिल्यांदा मला विचारलं की मी लगेच हो म्हणतो. त्याच्यामुळे तुम्ही पण तसंच म्हणा. आता बघा, असं आम्ही रस्त्याने चाललो होतो आणि एका ठिकाणी पंगत चालू होती. मी माझ्या मित्राला म्हणालो आपल्याला जेवायचं पण आपल्याला निमंत्रण नाही. ते म्हणे तुला कळत नाही, मुलीवाल्याने विचारलं ना सांगायचं मुलाकडचे, आणि मुलावाल्याने विचारलं ना सांगायचं मुलीकडचे, पण जेवणाचं स्पीड जोरात राहू द्यायचं. मी जेवायला सुरुवात केली, बुंदी वाढणार ना मलाच विचारलं, पाहुणे कोणत्या गावचे हो? मी म्हटलं आम्ही मुलीकडचे ना. म्हटलं आम्ही साखरपुड्याला आलो होतो. ते म्हणे पायातला बूट हातात घेऊ का? अरे लग्नाची नाही, दहाव्याची पंगत चालू आहे म्हणे. माझे बुटं अजून त्याच गावात आहेत, मी आणले पण नाही. म्हणलं नको रे बाबा. माझं असंच एका मित्राचं लग्न आहे, 130 किलो त्याचं वजन होतं आणि त्या घोड्याचं असं गरीब होतं ते घोडं बिचारं माझ्यासारखं, त्याचं 50 किलो वजन. तो घोडा नवरदेवाच्या गावात गेल्यापासून फक्त त्या नवरदेवाकडेच पाहायचा. त्याला वाटलं ही आपल्या आयुष्यातली शेवटची वरात आहे आज. रात्रीचे 8 वाजले आणि ते नवरदेव घोड्यावर बसला. अहो एका सेकंदात घोडा खाली बसला. नवरदेव म्हणतो मला उचला. म्हणलं आमचा काय MRI काढायचा आहे का? एकदा घोड्याहून उतर ना. बरं आम्ही त्याला घोड्याला बसवलं आणि ते घोडा गेला पुढे आणि ते नवरदेव आरडायला लागलं, म्हणे सर या गावात काहीतरी जादू आहे. म्हणलं काय झालं? अरे म्हणजे या घोड्याचं मुंडकंच गायब झालं. मग आम्ही बॅटरी लावली मोबाईलची, ते त्या घोड्यावर उलटं बसलं होतं. त्याला म्हणलं तुला सकाळपर्यंत तरी घोडं नवरदेव सापडला असता का? पंक्तीमध्ये लोक कसे वाढतात माहिती ना? मी नेहमी असं सांगतो की दारू पिलेल्या माणसाने पंक्तीमध्ये न वाढणे हीच त्याने त्याची खरी समाजसेवा समजावी.
एक पंक्तीमध्ये वाढत होता. कसं वाढत होता माहिती आहे? मी असं जेवायला बसलो, दारू पिलेला होता आणि त्याने वरण घेतलं होतं. तो म्हणायचा, जे घेणार नाही वरण ते पंक्तीतच मरण. मी 4 बकेट घेतले, म्हणलं आपल्याला जगायचं आहे. आणि ते वरण असं समोरून नव्हतं वाढत, तो पाठीमागून आला आणि माझ्या डोक्यावरून बकेट अशी केली. अरे म्हटलं बकेट दिसती, माणूस कुठे हा का मिस्टे मिठे म्हणलं अनिल कपूर आहे काय? मी म्हणलं अहो समोरून यायचं असं वाटत नसता. समोरून आला आणि बुटासहित माझ्या पत्रावर पाय दिला. मला म्हणे काय देऊ, मला आता दिला ना बुटाचा पाय. म्हणजे असे सगळे किस्से आपल्या आजूबाजूला असतात. एकदा माझे वडील मला असं म्हणाले की विष्णू तुझ्या विनोदाने उभ्या महाराष्ट्राला हसव, पण तुझ्या विनोदामुळं या महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेकीची, कुठल्याही आईची आणि कुठल्याही बहिणीची मान खाली जाता कामा नये. कारण विनोदाला चारित्र्य असतं आणि त्या विनोदाचं चारित्र्य आपण जपलं पाहिजे. मी एकदा असं कार्यक्रमाला चाललो होतो, माझ्या कारसमोर एक गाय आली. मग लईचा मालक कुठे आपण शोधू. मी त्या बाजूच्या माणसाला म्हटलं, का हो ही गाय कोणाची आहे? ते म्हणे वासराची. पाठीमागे वासरू होतं. मग मला जास्त राग आला, म्हटलं ते वासरू कुणाचं आहे? ते म्हणे गाईचं आहे. मी तेव्हापासून त्या रस्त्यानं कधीच गेलो नाही. आता तुम्हाला सांगतो की एकदा मला माझ्या मित्राचा फोन आला, म्हणे तू दवाखान्यात मला पाहायला ये. म्हटलं काय झालं? म्हणे आल्यावर सांगतो. तो गेला तर त्याचे दोन्ही हात गळ्यात बांधलेले होते, डोकं फुटलेलं होतं. मला वाटलं हे गाडीहून पडला असं. मी त्याला विचारलं गाडीहून पडला का? तो म्हणे आपण गाडी एका हाताने चालवतो. म्हटलं हे झालं काय? तो म्हणला मी भांडण करून तंटामुक्त समितीचा अध्यक्ष झालो म्हणे, भांडण करून. मग मी त्यावर लिहिलं की तंटामुक्त समिती ते आता राजकारण होऊ लागलं, तंटामुक्त समिती ते आता राजकारण होऊ लागलं आणि समितीचंच भांडण अख्खं गावकरी पाहू लागलं. एका ग्रामपंचायतीत तुम्हाला सांगतो बघा, एकदा मला एक आयोजक न्यायला आला, खेड्यामध्ये लग्न होतं, आपला एक कार्यक्रम ठेवला होता माझा आणि रस्ता खराब होता, रात्रीचे 8 वाजले होते आणि मला न्यायला त्याने भंगार गाडी आणली होती. मी गाडीवर बसलो, त्याने मला त्या रस्त्याने 4दा पाडलं, 3दा या बाजूने आणि एकदा त्या बाजूने. मी म्हणलं अहो मी सेलिब्रिटी माणूस आहे, प्रमुख पाहुणा आहे, माझ्या असं इज्जतीचा पंचनामा करू नका. ते म्हणे सर तुम्हाला 50 वेळ जरी पाडलं तर आणणार कोण पाहतो म्हणे. म्हणलं मला काय मारून टाकतो काय? म्हणजे असे सगळे किस्से असतात. मी एका मुलावर एक वात्रटिका लिहिली, तुम्हाला ती सांगणं मला गरजेचं वाटतं. ती सायन्सला गेली, तो बळजबरीने सायन्स शिकू लागला. ती सायन्सला गेली, तो बळजबरीने सायन्स शिकू लागला, पण ती झाली डॉक्टर, हा रस्त्यावर फुटाणे विकू लागला.
म्हणून माणसाने अभ्यास केला पाहिजे. तुमच्याकडे बसमध्ये लोक कसे बसतात मला माहीत नाही, पण आमचं सांगू, आमच्याकडे बसमध्ये जेव्हा वरचे खालून उतरतात ना, तेव्हा खालचे वर जातात. एकदा काय झालं, मी असा रुमाल टाकला आणि माझ्या जागी एक म्हातारा जाऊन बसला. मी गेलो आणि माझं आणि म्हाताऱ्याचं भांडण सुरू झालं. म्हटलं, बाबा ही जागा माझी आहे. ते म्हणे माझी आहे. म्हटलं कसं काय? म्हटलं रुमाल टाकले काय, बसमधलं सीट आपलं होतं. ते म्हणे रुमाल टाकल्यावर आपलं होतं, मग माझ्या पिशवीत नवं धोतर होतं म्हणे, मी अख्ख्या बसवर टाकलं असतं म्हणे, अख्खी बस काय माझी झाली असती का? अहो लय आजूबाजूला. एकदा तर DY Patil गॅदरिंगला मी चाललो होतो पुण्याला, माझ्या बाजूला 60 वर्षाचा माणूस बसला. काय झालं, अर्ध्या तासात कुणीतरी माझा पाय खाजवत असल्याचा भास मला झाला. मी माझे दोन्ही हात चेक करून घेतले. आम्ही कवी कधी कधी चक्करमध्ये असतो. अरे म्हटलं आपले दोन्ही हात वर आहे, मग तिसरा कोणाचा आहे? अहो ते बाजूचा माणूस जोर जोरात त्याचा पाय समजून माझाच पाय खाजवत होता. मी म्हटलं बाबा पुण्यापर्यंत खाली नसतं पाहिलं तर मला ॲडमिट करावं लागलं असतं. हे असे सगळे या मोबाईलमुळे काय काय किस्से होतात. एकदा मला एकाचा रात्री 13 मिस कॉल आले. 2008ला माझं लग्न झालं नव्हतं, 9ला झालं, एकदाच लग्न झालं. तेव्हा तुमची माझी ओळख नव्हती. दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला बोलवीन, तुम्हाला पत्रिका देईन. काय झालं की मला 20-25 मिस कॉल आले हो, मी घाबरलो. संस्कारातला माणूस, मी त्याला फोन केला, म्हटलं का हो मला एवढे मिस कॉल कशाला देत आहे? ते काय म्हटलं मला, मी मोबाईल आजच घेतला म्हणे, मी मध्यरात्री तुम्हाला मिस कॉल देण्याची प्रॅक्टिस करत होतो म्हणे. म्हणजे असे सगळे किस्से आहेत. मी कोरोनावर एक वात्रटिका लिहिली होती की बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं. बायको म्हणाली नवऱ्याला, हे कोरोनाचं संकट तुमच्यामुळं घरी आलं आणि कोण कुणाच्या संपर्कात आहे हे कोरोनाने पुराव्यानिशी दाखवून दिलं. त्या काळात तुम्हाला माहिती आहे, जसे नातू खोडकर असतात ना, तसे एक दोन आजोबाही खोडकर असतात. एकदा एक आजोबा त्या झोपाळ्यावर बसून शंकरपाळे खात होते. झोपाळा माहिती आहे तुम्हाला? ते आजोबा नातवाला म्हणले मला झोका दे. त्या नातवाने आजोबाला असा झोका दिला, ते आजोबा शंकरपाळ्याच्या प्लेटसहित फुलाच्या कुंड्यात जाऊन पडले. एकदा असाच एक नातू शाळेत गेला नाही 8 दिवस. 9व्या दिवशी त्याच्या घराकडे शिक्षक यायला लागले. आजोबा नातवाला म्हणले लपून बस, शिक्षक आपल्या घराकडे यायला लागले. ते म्हणे आजोबा मला लपायची गरज नाही, तुम्हीच लपून बसा. ते म्हणे काहून? ते म्हणे मी मुख्याध्यापकाला सांगितलं आजोबा वारले आणि उद्या त्यांचा 10व्याचा कार्यक्रम आहे. त्या आजोबांना त्या नातवाचं लग्न झालं, पण आजोबा लग्नाला सुद्धा नाही गेले. तुम्हाला सांगतो, एका शाळेत मीटिंग चालू होती, शिक्षक म्हणाले उद्या आपल्याकडे पालक सभा आहे, हे मुलांनो प्रत्येकाने सोबत पालक घेऊन या, प्रत्येकाने पालक आणा, पालक आणल्याशिवाय कोणी येऊ नका. माझ्यासारखा एक कलाकार उठला, ते म्हणे सर एक विनंती होती हो, पालक आम्ही कालच खाल्ला म्हणे, उद्या पनीर आणतो म्हणे मीडियम तेज करून. त्या शिक्षकाने तिथंच नोकरी सोडली.
आपल्याला क्रिकेट आवडत असेल, तुम्हाला सांगतो, एकदा मी माझ्या संघाला फायनलमध्ये नेलं. शेवटचे 6 चेंडू बाकी होते, 5 लाखाचं पहिलं बक्षीस होतं आणि माझ्या टीममध्ये एक 70 वर्षाचा म्हातारा माणूस होता. तो डावखुरा होता, ते डाव्या हाताने बॅटिंग करायचं. 6 चेंडूमध्ये 6 रन बाकी आणि मी खालून आणि म्हातारा वरून बॅटिंगला. आणि 5 लाखाचं बक्षीस ते कॉमेंट्री करतो तो काय म्हणाला की आता सूरासे सर जिंकणार की हरणार. आणि त्या बॉलरचे लांब लांब केस होते, ते असं हलवायचं. ते म्हातारा माझ्याकडून मला काय म्हणलं, म्हणजे याला काय वाताचा त्रास आहे का म्हणे, आपल्याकडे वाताचं औषध आहे. म्हणलं बाबा 5 लाख जिंकायचे. त्या बॉलरने 4 चेंडू टाकले, म्हातारा नुसतं पाहत होत त्याच्याकडे. 5 चेंडू टाकले, म्हणलं अहो माझा बीपी वाढायला लागला, 5 लाख रुपये बक्षीस आहे. म्हातारा म्हणजे तुझा अभ्यास कमी आहे. अरे म्हणे एकदा रवी शास्त्रींनी शेवटच्या चेंडूवर षटकार मारला होता, त्यांचा रेकॉर्ड मोडायचा आणि मला माझ्या नावावर करायचा आहे म्हणे. पहिले 5 चेंडू मी मुद्दाम सोडले म्हणे. म्हणलं मी मरायला आलो होतो. शेवटचा चेंडू बाकी, स्टेडियमचं लक्ष आमच्याकडे, सूरासे सर जिंकणार की हरणार, 5 लाखाचा चेक कुणाच्या खिशात जाणार. अरे म्हटलं आता म्हातारं करतं काय? हो म्हटलं बाबा माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. ते म्हणे असा हेलिकॉप्टर शॉट हाणतो ना तू फक्त पहा म्हणे. तुम्हाला सांगतो बॉलरने असा चेंडू टाकला, म्हाताऱ्याने अशी बॅट घुमवली, सगळ्या स्टेडियमचं लक्ष आता चेंडू सापडत नाही म्हणजे. आज आम्ही पुन्हा खाली पाहिलं, अंपायर चेक करून पडला होता. मी अंपायरच्या जवळ गेलो, डोक्यातून रक्त येत होतं. म्हणलं अंपायर साहेब काय झालं? म्हणजे त्या म्हाताऱ्याने माझ्या टाळक्यात बॅट आणली. मग मी म्हटलं का हो बाबा, म्हणलं मला काय जेलमध्ये पाठवायचं आहे काय, या माणसाला बॅट कशाला मारली हो? ते म्हणे माझी चूक नाही, या माणसाची चूक आहे. अहो म्हणलं बॅट तुम्ही मारली तुमची चूक आहे. म्हणे माझी चूक नाही, या माणसाची चूक आहे. म्हटलं कसं काय? अरे त्याला एवढं कळायला पाहिजे म्हणे, सगळे लोक स्टेडियममध्ये बसून मॅच पाहायला लागले आणि हा माणूस एवढ्या जवळून कशाला मॅच पाहायला लागला? मी म्हणलं अहो ते जवळून पाहत नव्हता, ते अंपायर आहे. म्हणजे काय करतं? म्हणलं ते माणसाला आऊट करतं. जाऊ दे म्हणे, आपल्याकडूनच आऊट झालं म्हणे आज. असे सगळे किस्से आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यातून विनोद फुलत जातो. <coughs> मित्रो, मी नेहमी असं सांगतो की एकदा माझे वडील मला असं म्हणाले होते की विष्णू लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं, लिहिताना चुकलं तर पुन्हा लिहिता येतं, पण पेरताना चुकलं तर वर्ष वाया जातं. एवढी मोठी ताकद त्या टिपणीमध्ये असते. आता एक पुष्पा सिनेमा पाहिला असेल, काय होतं सिनेमा पाहिला का माणसाच्या अंगात घुसतो. मी आत्ता परवा एका गॅदरिंगला चाललो होतो असं कार घेऊन, आणि एक जण नालीत पडायचा आणि उठायचा, नालीत पडायचा आणि उठायचा, आणि वाकड्या होऊन माझ्याकडे पाहून म्हणायचा झुके का नाही साला. मी त्याला म्हणलं एकदा नीट उभा राह ना. असंच एकदा असं रस्त्याने चाललो, असंच एक नालीतला होता. असे लोक माझ्याच नशिबात आहे काय काय माहीत. मी कार थांबवली, ते मला काय म्हणला माहिती आहे का? मला नो पाहुणे. म्हटलं काय? तुम्ही फक्त मला नालीच्या बाहेर काढा मग तुम्हाला पाहतो म्हणे. म्हटलं मला पाहण्यासाठी मी तुला कशाला नालीच्या बाहेर काढेल. एकदा एक विनोदी कवी एका गावात गेला. त्या गावात निवडणूक झाली होती, भांडणं झाली होती. तर ते गावचे लोक म्हणले विनोदी वक्ता आणल्याशिवाय गावाचे भांडण मिटणार नाही. तो विनोदी वक्ता गेला, अख्ख्या गावाचा तणाव दूर केला, पण आयोजकांनी त्या विनोदी वक्त्याला मानधनच दिलं नाही. तो वक्ताच 6 महिने तणावात होता.
त्याच्यानंतर त्याला दवाखान्यात जावं लागलं. एक माझा मित्र मला भेटला, तो म्हणला, सूरासे सर, माझा निवडणुकीत दारुण पराभव झाला. काय म्हणाला? माझा निवडणुकीत दारुण पराभव झाला. मी म्हणलं, तुझा निवडणुकीत दारुण पराभव झाला नाही, तुझा निवडणुकीत दारू न पराभव झाला, दारू न पराभव झाला. म्हणजे ही एक कोटी आहे. जाता जाता तुम्हाला एवढं सांगेल की वडील म्हणाले, मातीवर लिहिलं तर मिटून जाईल, कागदावर लिहिलं तर कागदही फाटून जाईल. विष्णू, तू असं कर, तू माणसांच्या काळजावर लिहायला शिक, आयुष्यामध्ये कधीच मिटणार नाही. मी असं लिहिलं की इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे, इमानाने पेरणी करणे हीच आमची नीती आहे, माळरान हेच आमचं आयुष्य, काळीज आमची माती आहे. माझे वडील अशिक्षित होते. माझे वडील रानात जायचे, अख्खं रान पाखराने गजबजून जायचं. 8 दिवसापूर्वी मी रानात गेलो, माझ्या मुलांनी मला असं विचारलं की बाबा, आपल्याला पाखरांचे फोटो काढायचे, तुमचा मोबाईल द्या. मी म्हटलं, मोबाईलमुळेच पाखरं गायब झाले. आम्ही शिकलो सवरलो, परंतु रानातली पाखरं गायब झाली. माझा बाप अशिक्षित होता, रानात जायचा, रानात पाखरांचा किलबिलाट होता, बापाला श्रीमंत झाल्यासारखं वाटायचं. मी त्यावर लिहिलं की रानात गेल्यावर मला विचारतात लेकरं, रानात गेल्यावर मला विचारतात लेकरं, बाबा सांगा आपल्या रानातली कुठं गेली पाखरं, बाबा सांगा आपल्या रानातली कुठं गेली पाखरं. जाता जाता फक्त एवढंच सांगेल, मला एकदा एका तरुणीने असा प्रश्न विचारला की सर, तुम्हाला कुठला मोठा पुरस्कार मिळाला? मी सांगितलं, ताई, आजपर्यंत मला कुठला मोठा पुरस्कार मिळाला नाही. माझ्या फाटलेल्या सदऱ्यावरून माझ्या आईने फिरवलेला मायेचा हात हा मला मिळाला जगातला सर्वात मोठा पुरस्कार आहे. म्हणून मी असं सांगतो की माझी आई सर अशिक्षित होती. माझ्या आईने माझ्या हातामध्ये फुटलेली पाटी आणि तुटलेली लेखणी जर दिली नसती तर कदाचित आज तुमच्यासमोर उभं राहण्याची माझी हिंमत झाली नसती, दोन पुस्तकं लिहिण्याची माझी हिंमत झाली नसती. मी एवढंच म्हणेल की मोबाईलचा वापर एक वेळ कमी करा, जास्तीत जास्त पुस्तकाचं वाचन करा, कारण जी माणसं जास्तीत जास्त पुस्तकाचं वाचन करतात ती स्वतःचं एक वेगळं विश्व निर्माण करत असतात. मी नेहमी सांगतो की शेवटच्या क्षणापर्यंत माणसाने झुंज दिली पाहिजे, कारण कधी कधी शेवटच्या क्षणात सुद्धा विजय दडलेला असतो. मी इथं आलो, माझा सन्मान केला, माझं तुम्ही ऐकून घेतलं, खळखळून हसतात. बोलत असताना एखादा शब्द चुकला असेल त्याबद्दल तुमची माफी मागतो, थांबतो. धन्यवाद.